जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
12 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट आमरण उपोषणाला बसलेले केशव नारायण पाटील व त्यांच्यासोबत असणारे ग्रामस्थांना प्रशासकीय अधिकारी व ग्रामपंचायत प्रतिनिधी यांनी काही ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करून 2 दिवसात प्रश्न मार्गी लावले जातील असं आश्वासन दिलं होतं. परंतु गेली 4 दिवस झाली तरी काही प्रश्न मार्गी लागत नाही असं दिसताच पुन्हा ग्रामस्थ आज ग्रामपंचायतमध्ये जाऊन विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात जाब विचारण्यासाठी गेले होते. यावेळी सरपंच दादासाहेब मोरे तसेच जब्बार नायकवडे, गणेश नाईक यांनी नुकताच नुकसानग्रस्त कुटुंबांना आर्थिक मदत देणार असल्याचं सांगितलं. गावाबाहेरचा रस्ता उद्या खुला करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याप्रमाणे आज जेसीबीच्या सहाय्याने गावाबाहेरील रस्ता खुला केला. ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे एका तरी विकास कामाची पूर्तता झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी सरपंच दादासाहेब मोरे, ग्रामपंचायत सदस्य जिनेंद्र ऐतवडे, युवराज चव्हाण तसेच केशव पाटील, बबन पाटील, सुरेश लोहार व ग्रामस्थ उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.